तारकर्ली हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील एक गाव आहे. हे दक्षिण महाराष्ट्रातील समुद्रकिनारा आणि दुर्गम ठिकाण आहे. काही वर्षांपूर्वी तारकर्ली समुद्रकिनारा कोकण विभागातील राणी बीच म्हणून घोषित करण्यात आला आहे. दर महिन्याला हजारो पर्यटक जलक्रीडा उपक्रमांचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी भेट देत आहेत. तारकर्लीतील सर्व जलक्रीडा उपक्रम आंतरराष्ट्रीय सुरक्षा मानकांनुसार आणि आधुनिक सुरक्षा उपकरणांसह व्यावसायिक प्रशिक्षक, डायव्ह मास्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. अनेक स्कुबा डायव्हिंग ऑपरेटर त्सुनामी बेट, देवबाग जवळ हा उपक्रम चालवतात, कारण उथळ पाणी आणि कमी जीव धोक्यात आहेत. तारकर्ली येथील स्थानिक लोक त्यांच्या घरांचे नूतनीकरण करतात आणि बेड आणि ब्रेकफास्ट योजनेत रूपांतर करतात. यापैकी काही सरकारी एजन्सी एमटीडीसी, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ म्हणून ओळखल्या जातात. तारकर्ली येथे एमटीडीसीचे स्वतःचे रिसॉर्ट आहे, जे अगदी समुद्रकिनारी आहे. एमटीडीसीचे स्कुबा डायव्हिंग प्रशिक्षण केंद्रही आहे. तारकर्ली येथे स्कुबा डायव्हिंगचे विविध अभ्यासक्रम चालवले जातात. तारकर्लीमध्ये राहण्यासाठी विविध पर्याय उपलब्ध आहेत. मालवण सिटी डॉट कॉम या वेबसाईटचा संदर्भ घेऊ शकता, ज्यावर अभ्यागत हॉटेल मालकांचे संपर्क क्रमांक आणि तारकर्लीमधील होमस्टे, हॉटेल्स आणि रिसॉर्ट्सचे अधिक तपशील शोधू शकतात. तारकर्लीमध्ये स्कुबा डायव्हिंगची किंमत किती आहे? डीप सी डायव्हिंग एक हजार एकशे रुपये. या मनोरंजक खेळात डायव्हिंगची खोली वीस फूट ते चाळीस फूट आहे. अभ्यागत अधिक रोमांच आणि उत्साह अनुभवू शकतात. वॉटर स्पोर्ट्स राईड आठशे रुपये. आम्ही तुमच्यासाठी विविध प्रकारचे जलक्रीडा उपक्रम देऊ केले आहेत. तुमच्या प्रत्येक मूड आणि इच्छेनुसार त्यामधून निवडा. रॉलो स्कुबा अधिक वॉटर स्पोर्ट्स एक हजार सातशे रुपये. हे package shallow water scuba diving, पाच वॉटर स्पोर्ट्स राईड्स आणि पॅरा सेलिंगचे संयोजन आहे. डीप डायव्हिंग अधिक वॉटर स्पोर्ट्स दोन हजार दोनशे रुपये. या पॅकेजमध्ये समुद्राच्या पाण्यात स्कुबा डायव्हिंग, पाच वॉटर स्पोर्ट्स राईड्स आणि पॅरा सेलिंग यांचा समावेश आहे. कॉम्बो पॅकेज दोन हजार सातशे रुपये. हे मुक्कामाचे संपूर्ण पॅकेज आहे. यामध्ये deep scuba diving, water sports, parasailing आणि एक रात्र मुक्काम समाविष्ट आहे. तुमच्या सुट्ट्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने रिसॉर्ट्स आहेत आणि स्कुबा डायव्हिंग हे भेट देण्याचे सर्वोत्तम ठिकाण बनवते. तोंडाला पाणी आणणारे उत्कृष्ट मालवण पदार्थ देखील उपलब्ध आहेत. तुम्हाला शनिवार व रविवार शांततेत घालवायचा असेल तर लगेच याकडे जा. मार्ग थोडासा विस्तृत आहे, परंतु अंतिम गंतव्यस्थान पूर्णपणे उपयुक्त आहे. स्कुबा डायव्हिंग हा सर्वात साहसी जलक्रीडा मानला जातो. तुम्ही फक्त समुद्रच अनुभवत नाही, तर तुम्हाला हा अनुभव आयुष्यभर अनुभवायला मिळेल. मालवणमधील स्कुबा डायव्हिंग हे केवळ एक सुंदर दृश्य नाही, तर पाण्याखालील अतुलनीय सागरी जीवनासोबत तुमची भेट हा एक उत्तम अनुभव म्हणूनही गणला जातो.
स्कुबा डायव्हिंग हा पाण्याखालील डायव्हिंगचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये डायव्हर पाण्याखाली श्वास घेण्यासाठी श्वास घेण्याचे उपकरण स्कुबा वापरतो. स्कुबा डायव्हिंग करताना स्कुबा मास्क, ब्रिदिंग रेग्युलेटर, पंख आणि गेज यांसारख्या उपकरणांच्या सहाय्याने स्कुबा डायव्हर्स पाण्याखालील जग शोधू शकतात. तुम्हाला मालवणमध्ये स्कुबा डायव्हिंग किंवा स्नॉर्केलिंग करून पाहण्याची उत्तम संधी मिळेल. पाणी उबदार, स्वच्छ आणि वैविध्यपूर्ण सागरी जीवनाने भरलेले आहे, जे भारतीय उपखंडात कुठेही सर्वोत्तम स्कुबा डायव्हिंग आणि स्नॉर्केलिंग सुट्टीची हमी देते. सिंधुदुर्ग किल्ल्याचा दक्षिणेकडील प्रदेश हे महाराष्ट्रातील स्नॉर्कलिंग साईटचे प्राथमिक ठिकाण आहे. हे नंदनवन भारताचे संभाव्य डायव्हिंग गंतव्य बनवते. तारकर्ली हे मालवणच्या दक्षिणे साठ किलोमीटर आणि मुंबईपासून पाचशे सेहेचाळीस किलोमीटर आणि पुण्यापासून चारशे दहा किलोमीटर अंतरावर भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर कर्ली नदी आणि अरबी समुद्राच्या संगमावर आहे. गोव्यातील चिपी सिंधुदुर्ग आंतरराष्ट्रीय विमानतळ दाबोलिम विमानतळ हे सर्वात जवळचे विमानतळ आहे. रेल्वेने सिंधुदुर्गातून तारकर्ली आणि कोकण रेल्वेने कुडाळ आणि कणकवली येथूनही जाता येते. मालवणहून बस आणि रिक्षाने तारकर्लीला रस्त्याने सहज जाता येते. तारकर्ली चारशे पंचाहत्तर kilometre Panvel Kochi road N H सतरा आणि पाचशे शहात्तर kilometre Mumbai Kolhapur road N H चार मुंबईपासून दूर आहे. गोवा, मुंबई, पुणे ते मालवण अशा विविध भागातून दैनंदिन खाजगी, लक्झरी आणि राज्य परिवहन बस सेवा उपलब्ध आहे. पणजीहूनला जाणाऱ्या बसेस पणजीमधील केटीसी बसस्थानकावर बस बे दोन वरून थेट मालवण ते चार पूर्णांक पाच दशांश तास लागतात आणि एकशे पंचवीस रुपये खर्च येतो. तथापि मालवण हे राष्ट्रीय महामार्गापासून एन एच सतरा जवळ आहे, त्यामुळे थेट बसेस क्वचितच येतात, त्या लांबचा मार्ग देखील घेतात. जलद पर्याय म्हणजे काही भागांमध्ये प्रवास खंडित करणे. पणजी ते सावंतवाडी छप्पन्न रुपये एक पूर्णांक पाच दशांश तास, सावंतवाडी ते कुडाळ एन एच सतरावर मालवणचे सर्वात जवळचे शहर एकोणीस रुपये शून्य पूर्णांक पाच दशांश तास आणि कुडाळ ते मालवण तीस रुपये एक तास पंधरा मिनिटे. एकूण वेळ अशा प्रकारे तीन तास पंधरा मिनिटे कमी केला जातो.